बघायला मिळालं. अनेक वेळा तुम्ही बारामतीत हजेरी लावली. अं, अवघड वाटत होती निवडणूक तुम्हाला?
अवघड नव्हती. ज्यावेळेस आपल्या परिवारातलीच एखादी व्यक्ती उभी राहते त्यावेळेस आपण कुठल्याही परिस्थिती, म्हणजे आम्ही नेहमीच कुठली निवडणूक असेल तर ती निवडणूक आम्ही गांभीर्याने घेत असतो आणि लोकांच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. मला ही निवडणूक विकासावर न्यायची होती. मला ही निवडणूक सकारात्मकदृष्ट्या कुणावरही टीका टिप्पणी न करता लढायची होती. त्याच्यामुळं मी आणि आमचे जे कोणी समर्थक होते, माझे प्रचार करणारे सहकारी होते, त्यांनी पण हीच भूमिका घेतली. तुम्ही बघितलं असेल आमच्या बहिणींनी दिलेली बाईट किंवा माझ्या मुलांनी दिलेली बाईट किंवा इतर माझ्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी दिलेली बाईट, महायुतीच्या माझ्या सहकाऱ्यांनी दिलेल्या बाईट, कुठल्याही बाईटमध्ये असं काहीतरी वेगळा एक नवीन इश्यू निर्माण होईल अशा प्रकारची कुठलीही गोष्ट आम्ही होऊन द्यायची नाही असं ठरवलेलं होतं. अजून आता आज संध्याकाळी सहापर्यंत वोटिंग आहे, ती खबरदारी घेऊ. निवडणूक आचारसंहितेचा तंतोतंत पालन कसं आम्हाला लोकांच्याकडनं होईल ह्याबद्दलची पण काळजी आम्ही घेणार आहोत.
दादा, विनोद तावड़े जो है उनके पास बैग, दादा विनोद
सुप्रिया सुळेंची काल एक ऑडिओ क्लिप भाजपने रिलीज केलेली आहे.
आ?
तावड़े, दादा.
सुप्रिया सुळेंची काल एक ऑडिओ क्लिप भाजपने रिलीज केली आहे, ज्यात त्यांनी म्हटलंय की बिटकॉइन घोटाळ्यामध्ये त्यांचा
हाँ हाँ.
हे का कुणाच्या बद्दल मला मगाशी काही माझ्या पत्रकार मित्रांनी हा प्रश्न विचारला, त्या संदर्भामध्ये चौकशी करणे आणि चौकशी करून काय सत्य आहे ते पडताळून पाहिलं गेलं पाहिजे. पण मी आता येताना टी व्ही बघत होता, त्याच्यामध्ये जे दोन आवा आवाज आहेत, मी आपल्याला सांगतो की मी नाना नवलेंना पण अनेक नाना पटोलेंना पण अनेक वर्ष ओळखतो. माझ्यावर ते पूर्वी आमदार पण होते, नंतर ते खासदार झाले, नंतर पुन्हा ते आमदार झाले, सभा आमचे स्पीकर होते एकेकाळी, असं त्या सगळ्या पदावर. त्याच्यामुळे त्यांचा आवाज मला चांगला माहिती आहे. अर्थात मी आवाजाच्या बद्दलचा अगदी ज करेक्ट सांगणार अशातला भाग नाही. बऱ्याचदा हुबेहूब आवाज काढणारे लोक देखील समाजामध्ये आहे, पण त्या दोघांच्या बद्दल जे काही ऐकायला मिळतं, त्यांनी जे मांडलेलं आहे, तर दोन्ही व्यक्ती त्याच आहेत. तो सुप्रिया सुळेंचाच आवाज आहे, तो नाना पटोलेंचाच आवाज आहे.
तो दादा, ये यही हिंदी में जानना चाहते हैं आपसे कि बिटकॉइन के, की रिगार्डिंग जो कंट्रोवर्सी हो रही है, भाजपा भाजपा ने प्रेस कॉन्फ्रेंस लिया, क्या कहना है एग्जैक्टली आपका, क्योंकि ऑडियो क्लिप्स वायरल हो रहे हैं.
दादा, विनोद तावडे विनोद तावडे वरती काल जो फ्रॉड एलिगेशंस लगाए गए हैं.
उसके बारे में जो कुछ ऑडियो दिखा रहे हैं, वो आवाज़ के बारे में मुझे इतना ही जानकारी है. मैंने दो मैं दोनों को भी बहुत अच्छी तरह से जानता हूँ, बहुत सालों से जानता हूँ. एक तो मेरी परिवार की मेरी बहन है और दूसरे हमने जिनके साथ बहुत अ, साल काम किया है, एक दूसरे के विरोध में भी किया है, एक दूसरे के साथ भी किया है, महाविकास आघाड़ी में भी किया है। वो बीच में बीजेपी के भी मेंबर ऑफ पार्लियामेंट थे। ऐसे सभी जगह उन्होंने काम किया है। तो वो भी आवाज़ उनका ही है, उनका बोलने का टोन, उनका आवाज़ दोनों का वही है। अभी इसके बारे में इंक्वायरी हो जाएगी, इंक्वायरी होने के बाद पता चलेगा कौन है, क्या है, इसके पीछे सच राज क्या है वो पता चलेगा।
तो इंक्वायरी को आप सपोर्ट करते हो?
विनोद तावड़े के पास जो आप
नहीं नहीं, ये देखो
सपोर्ट करते
दादा
किसके खिलाफ, कल मेरे ही खिलाफ किसी ने कुछ ऐसा निकाला कि जो आ, जो बोलना गलत है या कानून के हिसाब से या कोड ऑफ कंडक्ट के, के हिसाब से बराबर नहीं है, ऐसी बातें किसी ने भी करनी नहीं चाहिए।
विनोद
ऐसे
दादा बीजेपी के एक बड़े
तावडेंचं
तावडे विनोद
नेता विनोद तावड़े के
विनोद तावडेंचं काय काही
तावडेंवर काल काल काही
पास जिस तरीके से
विनोद तावड़े भी खुद
झालंय पैशांच्या बाबत, कसं बघताय तुम्ही विनोद तावडेंच्या या सगळ्या प्रकरणावर?
पैसे मिलने का आरोप बहुजन विकास आघाड़ी ने ही लगाया, हितेंद्र ठाकुर वहां पे थे।
उसके बारे में मुझे पता चला है, मैंने सुना है, इलेक्शन कमीशन ने वो जो भी कंप्लेन है उसके बारे में उन्होंने उसकी नोंद ली है और वो इंक्वायरी कर रहे हैं कि सच क्या है।
भाजप नेत्यांची नावं होती त्या डायरीत, भाजप नेत्यांची नावं होती, कुणाला पैसे किती दिले, काय
इससे कोई नुकसान हो सकता है? इससे कोई नुकसान हो सकता है महा महायुति को?
नहीं नहीं,
दिले?
इससे
जब तक जब, जब तक का, क्या सच है वे ये लोगों के सामने नहीं आता तो नुकसान होने का सवाल कहाँ आता है?
पण दादा नावं होती, नावं होती त्या त्या यादीत नावं होती.
सुप्रिया सुळे का नाम बिटकॉइन में भी जब आता है, आरोप लगाए जाते हैं बीजेपी की ओर से।
अरे ये सबके बारे में इंक्वायरी होनी चाहिए। इंक्वायरी का अधिकार जिस ऑफिसर को है वो ऑफिसर ठीक तरह से जानकारी कर जानकारी लेगा और फिर उसके बाद पता चलेगा, उसको उसके लिए कुछ टाइम देना पड़ेगा।
दादा, शरद पवार ने जिस तरीके से कहा कि आने वाले समय में युगेंद्र पवार उत्तराधिकारी के तौर पे उन्होंने प्रोजेक्ट किया हुआ है, उसके बारे में क्या कहेंगे?
दादा विनोद
अभी उसके बारे में बारामती के हमारे वोटर फाइनल करेंगे कि उनका बारामती का उत्तराधिकारी कौन होना चाहिए।
उत्तराधिकारी।
दादा दादा विनोद तावडेंच्या Vinod Vinod Vinod
सर, एक एक क्वेश्चन है sir. In this Maharashtra election,
तावडेंच्या बाबतीमध्ये जी क्लिप समोर
तावडेंच्या या यादीमध्ये
Maharashtra election, there are
आलेली आहे,
नाव होते
so many
तावडेंचा
भाजप नेत्यांचे,
factions.
अ, चौकशी
भाजप नेत्यांची नावं
There are so many
भाजपने.
होती त्या याच्यामध्ये.
factions. Is there confusion or clarity?
अहो मी तुम्हाला सांगितलं ना बाबा की त्या संदर्भामध्ये कंप्लेंट केली गेलेली आहे, निवडणूक आयोगाने ते कंप्लेंटची नोंद घेतलेली आहे, त्यांनी त्याच्याबद्दलची इन्क्वायरी करायला सांगितलेली आहे. इन्क्वायरी सगळ्याच ज्या ज्या काही क्लिप आलेल्या आहेत, ज्या ज्या काही कंप्लेंट्स आलेल्या आहेत त्या सगळ्याच्या संदर्भामध्ये चौकशी केल्यानंतर काय ह्याचं मास्टर माइंड कोण आहे, काय सच आहे, काय झूट आहे हे लोकांच्या समोर येईल.
बारामतीत सर्च ऑपरेशन झालं, शरयूमध्ये आरोप केले गेले की
दादा दादा
काय काय आरोप केले
हे सर्च ऑपरेशन काय दबावाखाली करायला लावले, शरयू टोयोटा किंवा युगेंद्र पवारांच्या.
कुठे? अहो तुम्ही एक करता, माझ्या माझं जे ऑफिस होतं ते नटराजमध्ये आमच्या इथले कार्यकर्ते बसायचे, त्याचंही सर्च ऑपरेशन झालं, ते आदल्या दिवशी झालं. मीडियाने त्याबद्दल हो की चूक केलं नाही. सर्च ऑप आम्ही पण तुम्हाला कंप्लेंट करत बसलो नाही, कारण तो त्यांचा अधिकार आहे. माझ्या पण चॉपरनी फिरत असताना जवळपास पाच वेळेला माझ्या हे केलंय, चौकशी म्हणजे बॅग तपासल्या. आम्ही कुठं कंप्लेंट केली? तो त्यांचा अधिकार आहे. आम्ही त्यांना दाखवलं आमच्याकडे खायला चकली लाडू होते ते, आणि इतर वेळेस जे कागदपत्र ते म्हणून मी त्यांना सांगायचो मला चेक करा, मला तुम्ही चेक करा आणि बाकीचं जे चॉपर आहे नंतर त्या बॅगा उघडत ते सगळे चेक करा. आम्ही पायलटला सांगायचो ते त्यांना द्या, कारण आम्हालाही आमची कामं असायची. पण माझी भवानीनगरला दोनदा चेक केलं, <coughs> सॉरी ना नाशिकमध्ये चेक केलं, अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना ते चेक केलं. त्यांचा तो अधिकार आहे, पण आम्ही त्याचा बाऊ केला नाही, आम्ही त्याच्यामध्ये आकांड तांडव केला नाही. आम्ही अगदी काहीतरी आमच्यावर वेडवाकडं काहीतरी घडलंय असं कधी दाखवण्याचा प्रयत्न केला नाही. आम्ही पब्लिक फिगर आहे, त्यांचं काम आहे चेक करणं, आम्ही चेक करून देतो.
दादा, जिसे कटेंगे तो बटेंगे पे बीजेपी हमेशा टिकी रही. लास्ट तक एक है तो।
ओके.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.